अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या आयुष्यात तुमचा मुलगा बनून मुलगी बनून सोन बनून जावई बनून कोण येतं ज्याच्याशी तुमचं काही देण देणं बाकी असतं ते घेण्या देण्यासाठी ते ह्या जन्मात तुमच्या पोटी जन्म घेतात कधीकधी आपण असं म्हणतो की ह्यानं माझ्याकडून हे घेतलं ते दिलं नाही पण काय माहित ते त्यानं खरंच आपल्याकडून घेतलं कि ते आपलं मागच्या जन्माचं बाकी जे देऊ आणि घेऊ ते आपल्याकडे फिरून परत येणारच बर का कर्मफळ प्रत्येकाला मिळतं ते कुणालाही अजिबात चुकत नाही फार पूर्वीच्या एक, एक शिपाई होता त्याच आपलं असं कोणीच नव्हतं ना आई ना बाप ना बहीण ना भाऊ ज्याची जी पण मिळकत होती तो जे पण कमवत होता तो ते साठवून ठेवत असे एक दिवस त्याची ओळख एका व्यापाऱ्यासोबत होती व्यापारासोबत हळूहळू फार घट्ट मैत्री होते। काही त्याला सांगितलं तुझी जी मिळकत आहे ती तू अशीच ठेवतोस त्यातून मला काहीही फायदा होत नाही पण जर तू ते माझ्या व्यापारामध्ये लावशील तर तु तुला देखील त्याचा खूप सारा फायदा होईल शिपायालाही ही गोष्ट पटली त्याने विचार केला की माझं लग्न झाल्यानंतर या होणाऱ्या नफ्यामुळे माझ्या बायको मुलांचं जीवन खूपच चांगलं होईल त्यामुळे त्यानं आपली जी काही मिळकत होती ती सर्व व्यापाराला त्याच्या व्यापारामध्ये लावण्यासाठी देऊन टाकली आता झालं काय की व्यापाराला आणखी पैसे मिळ मिळाल्यामुळे त्यानं आपला व्यवसाय वाढवला त्यामध्ये त्याला खूप सारा नफा झाला जो अगोदर जितका श्रीमंत होता त्यापेक्षाही जास्त श्रीमंती त्याच्याकडे आली व्यापारी तर खूपच आनंदात होता त्यातल्या त्यात एक दिवस लढाई सुरू झाली लढाई सुरू झाल्यामुळे त्या शिपायाला लढाईवर जावं लागलं त्या लढाईवर जाण्यासाठी त्याला जी घोडी दिली गेली होती ती घोडी खूपच मदमस्त होती तिला लगाम लावल्यावर देखील ती थांबायचं नाव काय घेत नसे उलट लगाम दिल्यावर ती जास्तच पळत असे असे करता करता ती घोडी नेमकी दुश्मनांच्या छावणीत जाऊन थांबली थां तिथे दुश्मनांनी त्या शिपायाला पकडलं आणि त्याला ठार केलं शिपाई मारला गेला ही ये गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळाली तेव्हा तो खूपच आनंदित झाला कारण आता जो नफ्याचा भाग होता आणि मुद्दल व्यापाऱ्याला कुणाला द्यायचीच नव्हती कारण ज्याच्याकडून ती घेतली होती तो मरण पावलेला होता शिवाय शिपायाचं कुणीच वारस नव्हतं म्हणून ते सर्व पैसे आता व्यापाराकडेच राहणार होते असे दोन तीन वर्ष निघून गेले त्यानंतर व्यापाराच्या घरी पुत्ररत्न झालं व्यापारी खूप आनंदित झाला त्याने पूर्ण गावभर मिठाई वाटली व्यापाराचा तो मुलगा खूपच हुशार होता व्यापारी देखील त्याला खूप चांगलं शिकवत होता त्याच्या शिक्षणावर अधिकाधिक खर्च करत होता ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनवू शकेल जसा जसा मुलगा मोठा होत होता तसा तो व्यापारी खूप आनंदित होत होता जेव्हा मुलाचं शिक्षण पूर्ण झालं मुलगा मोठा झाला तेव्हा व्यापारानं ठरवलं की आता आपला मुलगा मोठा झालेला आहे तेव्हा आपण त्याच लग्न करून द्यावं आणि सर्व जो काही कारभार आहे तो त्याच्या हाती सोपवा आपण मात्र संन्यास आश्रम घ्यावा त्याप्रमाणे त्यानं मुलगी बघितली लग्न ठरलं लग्नाच्या दिवशी तर व्यापारी खूपच आनंदित होता त्याचा आनंद गगनात मावत नव्हता कारण मुलगा खूप हुशार होता त्याचं शिक्षण खूप चांगलं झालं होतं आता मुलाचं लग्न झालं होतं व्यापार खूप विचार केला की के आपण या सर्व व्यापारातून मोकळी झालो आहोत पण लग्नानंतर काही दिवसानंतर मात्र मुलगा खूप आजारी पडला व्यापाराने खूप सारे डॉक्टर वैद्य हकीम सर्व काही करून पाहिलं पण मुलाला मात्र कशाचही गुण येत नव्हता जो जे सांगेल जितके सांगेल तितके पैसे व्यापाऱ्यानं खर्च केले पण मुलाच्या प्रकृतीत मात्र काहीच फरक पडत नव्हता एक दिवस डॉक्टरांनी सांगितलं की आता संपलं तुमचा मुलगा वाचणार नाही त्याला जो असाध्य रोग झालेला आहे त्यामुळे येत्या ते तीन दिवसामध्ये त्याचा मृत्यू होणार आहे डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून व्यापाऱ्याला खूप दुःख झालं त्याला काय करावं सुचत नव्हतं तो रडत रडत आपल्या मुलाला घेऊन घरी जात असतो तेव्हा घरी जाताना त्याला रस्त्यामध्ये एक, एक गृहस्थ भेटतो त्यानं व्यापाऱ्याला विचारलं कि काय झालं तुम्ही इतके का आहात तेव्हा व्यापाराने सांगितलं की हा माझा मुलगा आहे हा खूप हुशार आहे खूप शिकलेला आहे त्यातलं लग्न झालंय आणि आता तो आजारी पडलाय मी खूप औषधं केली पण आता डॉक्टर सांगत आहेत की हा काहीही केलं तरी वाचणार नाही तेव्हा त्या गृहस्थानं सांगितलं ये अरे इतकीशी गोष्ट आहे यासाठी तुम्ही इतके दुःखी आहात आमच्या गावात एक वैद्य बुवा आहेत ते अगदी माणसाला देखील उभं करतात आणि तुमचा मुलगा तर अजून जिवंत आहे तुम्ही त्यांच्याकडे जा घेऊन जा ते तुम्हाला फक्त दोन आणण्याचं औषध देतील आणि त्या दोन आन्याच्या औषधामुळे तुमचा मुलगा खाडकण उठून उभा राहील हे ऐकताच व्यापारी खूपच आनंदीत होतो तो पटकन आपल्या मुलाला त्या वैद्याकडे घेऊन जातो वैद्य त्याला पाहतात आणि दोन आणण्याच्या पुढ्या त्याला देतात आणि ते, ते सांगतात की ही औषध तू घरी जाऊन त्याला दे व्यापारी आपल्या मुलाला घरी घेऊन जातो घरी आल्यावर वैद्याने दिलेली पुडी त्याला खायला देतो ती औषधाची पुडी खाल्ल्याबरोबर त्याचा मुलगा मरण पावतो आता मात्र व्यापारी खूप म्हणजे खूपच दुःखी होतो त्याला काय करावं कळतच नाही तो रडतो त्याची बायको रडते नवीन नवरी रडते संपूर्ण गाव रडतो सर्व वातावरण शोकाकुल झालेलं असत तेव्हा तिथून एक महात्मा जात होते तेव्हा त्यांनी हे शोकाकुल वातावरण पा पाहिलं तेव्हा ते तिथे आले आणि त्यांनी विचारलं की काय झालं तुम्ही सगळे इतके दुःखी का आहात तेव्हा तेथे एका गृहस्थानं महात्माला सांगितलं कि हा जो मुलगा आहे तो अगदीच तरुण होता त्याच आत्ताच लग्न आत्ताच लग्न नवीन झालं होतं आणि तो, तो मरण पावला म्हणूनच सर्वजण दुःखी आहेत आता ते महात्मा त्या व्यापाऱ्याकडे जातात आणि त्याला म्हणतात की काय झालं तू इतका का रडतो आहेस तेव्हा व्यापारी म्हणतो माझा मुलगा इतक्या तरुण वयामध्ये मरण पावलेला आहे तर मी रडू नको तर काय करू तेव्हा महात्मा म्हणाले अरे पण त्या दिवशी तर तू खूपच आनंदात होतास व्यापारीनं विचारलं की कोणत्या दिवशी महात्मा म्हणाले ज्या दिवशी त्या शिपायाच त्याची जमापुंजी तुला दिली होती त्यावर व्यापारी म्हणतो हो त्या ती जमापुंजी माझ्या व्यापारात लावण्यासाठी दिली होती त्यामुळे मी आनंदात होतो कारण त्यामुळे माझा व्यवसाय माझा व्यापार जो आहे तो अजून वाढणार होता त्यावर महात्मा म्हणाले पण त्यानंतर सुद्धा तू खूप आनंदात होतास तू खूप आनंद साजरा केलास तू पूर्ण गावामध्ये पेढे वाटले तेव्हा व्यापारी म्हणाला कधी महात्मा म्हणाले जेव्हा शिपाई मरण पावला आणि त्यानंतर जेव्हा तुला मुलगा झाला तेव्हा तू पूर्ण गावात पेढे वाटले व्यापारी म्हणाला शिपाई मरण पावला तेव्हा मी आनंदित होतो कारण मला आता त्याचे पैसे परत द्यावे लागणार नव्हते कारण त्याला कुणीही वारस नव्हते जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा मी मिठाई वाटली कारण मुलगा झाल्यामुळे आनंदी वातावरण असतं म्हणून मी देखील पेढे वाटले महात्मा म्हणाले पण त्या दिवशी तर तुझे पाय अगदी जमिनीला टेकत नव्हते तू तर खूपच आनंदात होतास व्यापारी म्हणाला कुठल्या दिवशी महात्मा म्हणाले ज्या दिवशी तुझ्या मुलाचा विवाह विवाह झाला व्यापारी म्हणाला आता माझ्या मुलाचा विवाह होता विवाह म्हटला की मी आनंदात असणारच प्रत्येक वडिलाचं ते स्वप्न असत तेव्हा महात्मा म्हणाले इतक्या सगळ्या दिवशी जर तू इतका आनंदित होतास तर मग आज तू इतका दुःखी का आहेस तेव्हा व्यापारी म्हणाला आज माझा मुलगा मरण पावला आहे त्यामुळे मी दुःखी झालो आहे मी रडतो आहे महात्मा शांतपणे म्हणाले तू दुःख करण्याच काहीही कारण नाही आहे तू शिपायाकडून जे पैसे घेतले होते ते पैसे परत घेण्यासाठी तो शिपाई तुझा मुलगा बनून आला होता मुलगा जेव्हा जन्माला आला तेव्हा तू मिठाई वाटलीस त्याच्या शिक्षणावर तू खर्च केलास त्याच्या राहणीमानावर आयुष्यावर तू खर्च केलास त्याचं लग्न केलंस त्यावेळी शिल्लक असलेली रक्कमही खर्च झाली शिपायाने तुला दिलेली मुद्दल संपली होती त्यावर तुला जो नफा मिळालेला होता तो सर्व नफा दवाखान्याच्या रूपात खर्च झाला आता सर्व खर्च झाल्यावर त्या पैशातून फक्त दोन आने शिल्लक राहिले होते ते दोन आणे तू वैद्याला दिलेस तिथे शिपायाचा सर्व हिशेब संपला आणि तो मुलगा मरण पावला तेव्हा व्यापारी म्हणाला ठीक आहे मी जे शिपायाकडून पैसे घेतले होते ते, ते वसूल करण्यासाठी शिपाई माझ्या मुलाच्या रूपात माझ्या घरी जन्माला आला होता पण ही जी त्याची बायको आहे तिचं काय ती तर आता इतकी तरुण आहे आणि विधवा झालेली आहे तेव्हा महात्मा म्हणाले ही त्या शिपायाची गोडी होती जी ऐन तारुण्यात त्या लढाईत शत्रूच्या छावणीत घेऊन गेली होती तिच्या मदमस्तपणामुळे शिपाई मारला गेला होता

आत्मा हाँ तर प्रत्येक हा पुन्हा येतोच मित्रांनो कशी वाटली ही कथा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ